हरि ॐ तत्सत. आज हजारो भक्तांच्या जीवनात भक्तराज आणि हरिओम तत्सत हे मंत्र स्वरूपात रुजले आहेत. भक्तराज ही सगुण मूर्ती आणि हरिओम तत्सत ही प्रेरणात्मक मंत्रमूर्ती यांचे असे सामरस्य झाले आहे. श्री सद्गुरू इच्छेची केवढी प्रबळ समर्थता असेल ही. आज भक्तराजांच्या कोणत्याही उत्सवात आपणास दिसते ती त्यांच्या पूर्ण श्रद्धेने रंगलेली, अंतरंगी भिजलेली भक्तांची वाणी, त्यांच्या सद्गुरूंची भक्तराज महाराजांची गुणकीर्ती गाताना दिसते. भक्तांच्या हृदयाच्या वीणेतून हरिओम तत्सत नाद झंकारत असतो. खरोखर त्या उत्सवातले वातावरण, तिथल्या भजनांचा आनंद, तिथले निर्मळ चैतन्याने न्हावून निघणारे वातावरण, नर्मदेचा प्रसन्न आध्यात्मिक स्पर्श हे अनुभवल्यावर खरंच वाटतं की अनंत जन्मीचे पुण्य फळा आले आणि आपण इथे सहवासात आलो. बाहेर सर्व काही मिळेल, पण हे जे अनामिक अमृतमयी वातावरण आपणास इथे अनुभवास मिळते ते कुठेही नाही मिळायचे. एक अंतर्मुखता चित्ताला स्पर्श करते आणि मन विचार करू लागते, खरेच काय असेल हे गूढ? मी हेमंत कसरेकर आज तुमच्यासमोर पूज्य बाबांच्या मृदू आठवणी आठवताना अकोल्याचे श्री जनार्दन पंत ठाकरे यांच्यासोबत घडलेला एक प्रसंग वर्णन करतो. मोरटक्का येथील आश्रमात भंडाऱ्याच्या कार्यक्रमात मध्य प्रदेश, गुजरात, महाराष्ट्र येथील अनेक भक्तमंडळी जमली होती. अकोल्याचे श्री जनार्दन पंत ठाकरे यांना या कार्यक्रमात येण्याची फार इच्छा होती. पूज्य बाबांची दर्शनाची त्यांना आस लागली होती. बाबांच्या आठवणीने त्यांचे चित्त विचलित झाले होते. श्री गुरुदर्शनाची ओढ इतकी तीव्र होती की त्यांना बाबांशिवाय दुसरं काहीही दिसत नव्हतं. इकडे पूज्य बाबा लिंबाच्या झाडाखाली भंडारा झाल्यावर निवांत पहुडले होते. त्यांना पण पंतांची आठवण येत होती. पंतांच्या भेटीसाठी त्यांचे पण मन व्याकुळ झाले होते, पण त्यांनी ते बोलून दाखवले नाही. श्री जनार्दन पंत ठाकरे हे अकोला अर्बन बँकेत शिपाई म्हणून कार्यरत होते. त्यांची परिस्थिती हलाखीची होती, पण पूज्य बाबांवर त्यांची श्रद्धा, विश्वास आणि भक्ती अढळ होती. बाबांवर त्यांचे निस्सीम प्रेम होते. पूज्य बाबांच्या दर्शनाची त्यांना तीव्र ओढ लागली होती. पूज्य बाबांना भेटण्याची त्यांना तळमळ स्वस्थ बसू देत नव्हती.
त्यांनी बँकेत सुट्टीसाठी विनंती केली, पण त्यांना सुट्टी मिळाली नाही. जवळ पैसे पण नव्हते. बाबांच्या दर्शनाला आपण कसे जाऊ शकू या चिंतेत पंत होते. याच दरम्यान त्यांचा एक मित्र त्यांना भेटला. त्याला जनार्दन पंतांना कशाची तरी चिंता आहे याची जाणीव झाली. त्याने पंतांना विचारले, पंत, तुम्ही चिंतेत दिसताय, कसली चिंता आहे? पंत म्हणाले, मला माझ्या गुरूंच्या दर्शनाला जायचे आहे, पण माझ्याकडे पैसे पण नाहीत आणि साहेबांनी माझी सुट्टी पण रद्द केली. मी गुरुचरणांच्या शिवाय राहू शकत नाही. त्यांचा मित्र त्यांना म्हणाला, पंत, मी तुम्हाला पैसे देतो, तुम्ही तुमच्या गुरूंच्या दर्शनाला जा. आर्थिक समस्या सुटली होती. आता त्यांना काळजी होती ती सुट्टीची. त्यांनी थेट बँकेत जाऊन साहेबांना सांगितले की आपण मला नोकरीवरून काढले तरी चालेल, पण मी माझ्या सद्गुरूंच्या दर्शनासाठी जाणार. साहेब म्हणाले, पंत, हा अट्टहास का? तेव्हा पंत म्हणाले, हा अट्टहास नाही, तर मला गुरूंच्या भेटीसाठी लागलेली तळमळ आहे. इकडे पूज्य बाबांनी त्यांचा एक शिष्य श्री हिरालाल प्रसाद, बाबा त्यांना पिताजी असे संबोधायचे, यांना बाबांनी बोलावले व सांगितले की पिताजी, आपल्या गाडीमध्ये पेट्रोल टंकी फुल करून घ्या. पिताजींनी बाबांना विचारले, बाबा, आपल्याला कुठे जायचे आहे? पूज्य बाबा म्हणाले, आपण अकोल्याला पंतांकडे जातोय. पूज्य बाबांनी सांगितल्याप्रमाणे पिताजींनी गाडीमध्ये पेट्रोल भरून आणले व बाबांना विचारू लागले, बाबा, आपल्याला कधी निघायचं आहे? बाबा म्हणाले, थोड्या वेळात निघू. सायंकाळची वेळ होती. बराच वेळ निघून गेल्यावर पिताजी परत बाबांना विचारतात, कधी निघायचं बाबा? तेव्हा बाबा म्हणाले, आपलं जाणं कॅन्सल झालं आहे. पिताजी म्हणाले, काय झालं बाबा, आपण का जाणार नाही? पूज्य बाबा म्हणाले, मोरटक्का येथे यायला पंत ट्रेनमध्ये बसला आहे, आता त्याला घ्यायला रेल्वे स्टेशनला जा, तो आता इंदोर खंडवा ट्रेनमध्ये बसला आहे. पिताजी बाबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांना घ्यायला ओंकारेश्वर रेल्वे स्टेशनला गेले. पंत त्यांना गाडीतून उतरताना दिसले तेव्हा पिताजींनी त्यांना विचारले, पंत, बाबांनी तुम्हाला टेलिग्राम करून बोलावले का? ते म्हणाले, नाही, मला बाबांनी टेलिग्राम करून बोलावले नाही, मात्र मला बाबांच्या दर्शनाची तळमळ लागली होती म्हणून मी आलो. सगळे आश्रमात परत आले. पूज्य बाबा चहा घेत होते. पंतांना बघून बाबा म्हणतात, काय पंत, कसे काय आले? ते म्हणाले, बाबा, तुम्हीच बोलावले म्हणून आलो.
सगळे भक्त आश्चर्याने या झालेल्या घटनाक्रमाकडे बघत होते. सगळ्यांच्या लक्षात आले की बाबा आपल्या भक्ताला भेटण्यासाठी, त्याची तळमळ तृष्णा शांत करण्यासाठी सगळी सूत्रे जागेवरून हलवू शकतात. भक्ताच्या मनात मात्र पंतांसारखी तळमळ असावी लागते. सगळी व्यवस्था बाबाच बघतात. बाबांची ही टेलिपॅथी सगळ्यांनाच भावली. साधकाचे अंतर्जीवन हे निगूढ, अनाकलनीय हुरहुरीने भरलेले असते. आपणाला काय हवे आहे याची पुरती कल्पना त्याची त्यालाच नसते. तिथे लोकांना जगदृष्ट्या, व्यवहारदृष्ट्या सुतराम कल्पना येऊ शकत नाही. अशा अवस्थेतला साधक हा जगाच्या दृष्टीने अर्धवट, चंचल, अव्यवहारी, काय वाटेल त्या विशेषणांनी चर्चिला जातो. खऱ्याखुऱ्या साधकाच्या जीवनात तो एकटा असतो, अगदी एकटा. त्याचे ध्यास हे केवळ त्याचेच असतात. तिथली वैकल्पेही त्याचीच, केवळ त्याचीच असतात. पण अंतःकरणातून तीव्र तळमळीने व्याकुळलेली, सद्गुरु कृपेसाठी तडफडणारी त्याच्या अंतरीची भावावस्था ठाऊक असते त्या सर्वसाक्षी सच्चिदानंद तत्वरूप सद्गुरूलाच. श्री सद्गुरू हे कालातीत, शाश्वत, चैतन्यघन व अखंड ऐक्य स्वरूप असे अकारण करुणवत्सल तत्व असते. अनंत स्वरूपातून, अनंत नामातून ते युगानुयुगापासून अभिव्यक्त होत राहिले आहे. ते आजही याही काळात साधकाच्या हाकेला प्रतिसाद देण्यासाठी धावून येते. याची जिवंत साक्ष म्हणजे भक्तराज. भक्तराज ही विभूती कळायला लागते. त्यांचा सहवास, त्यांच्याशी अनुसंधान, त्यांच्या भजनांमध्ये स्वतःला बुडवून तन्मयतेने त्याचा बोध घेऊन अखंड त्याचे तल्लीनतेने गायन. भक्तराजांच्या भजनांचा आनंद जो घेईल, जो त्यांच्याशी समरस होईल, त्याच्या जीवनाची संपूर्ण चिंता, काळजी भक्तराज घेतील, सांभाळतील, यात शंका नाहीच. हरि ओम तत्सत.